झोका मी देते गाणं मी गाते, झोका मी देते गाणं मी गाते, दुखतोय माझा गळा, दुखतोय माझा गळा, बाईया कान्हाचा क्षणभर लागे ना डोळा, बाईया कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. चेंडू मी देते दांडू मी देते, चेंडू मी देते दांडू मी देते, देते मी खुळखुळा, देते मी खुळखुळा, बाईया कान्हाचा क्षणभर लागे ना डोळा, बाईया कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. झोका मी देते गाणं मी गाते, झोका मी देते गाणं मी गाते, दुखतोय माझा गळा, दुखतोय माझा गळा, बाईया कान्हाचा क्षणभर लागे ना डोळा, बाईया कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. दही मी देते दूध मी देते, दही मी देते दूध मी देते, देते मी लोण्याचा गोळा, देते मी लोण्याचा गोळा, बाईया कान्हाचा क्षणभर लागे ना डोळा, बाईया कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. झोका मी देते गाणं मी गाते, झोका मी देते गाणं मी गाते, दुखतोय माझा गळा, दुखतोय माझा गळा, बाईया कान्हाचा क्षणभर लागे ना डोळा, बाईया कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा.